नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण या ठिकाणी सचिन भाऊ इंगळे यांच्या घरी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी आल्या असताना आम्ही परवा दिवशी सचिन भाऊनी मला कॉल केला आणि त्यांनी एक माहिती दिली की त्यांचा या ठिकाणी आलेला भासा राजरत्न साळवे हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची बहीण साळवेताई ह्या पण इथं आलेल्या आहेत आणि त्यांच्या घरी पेशंट असल्यामुळं पाहुणे या ठिकाणी भेटण्यासाठी येत असतात. आणि आल्याच्या नंतर हा राजरत्न या वाळूच्या ढिगाऱ्यावर खेळत असताना वाळूच्या ढिगाऱ्यामध्ये सिंपली व शंख हे सापडत असतात आणि ते शंख वगैरे असताना एक मोठी सिंप त्याला सापडली आहे आणि ती पेटी होती, ती पेटी त्याने फोडली आणि ती पेटी फोडल्याच्या नंतर हा राजरत्न हा आपल्या घरामध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी आपल्या नातेवाईकांना सांगितलं की मला या सिंपीमध्ये बुद्धाची मूर्ती दिसते आहे, पण <clears throat> घरच्यांनी कोणी विश्वास न करता पाहुण्यांना दाखवला आणि पाहुण्यांना दाखवल्याच्या नंतर त्यांनी खरंच <clears throat> बघितलं असता यामध्ये बुद्धाची मूर्ती अशी सुंदर अशी मूर्ती त्यामध्ये तयार झालेली आहे आणि ती या सिंपमध्ये आपल्याला दिसते आहे. आणि ती सिंप दिसताना तो राजरत्न सर्वांना दाखवत होता, पण <clears throat> विश्वास न करता पाहुण्यांनी सांगितलं की याच्यामध्ये बुद्धच आहे. मग त्यानंतर सर्वांना सांगितलं की खरंच याच्यामध्ये बुद्ध आहे. आणि <clears throat> त्यानंतर सचिन भाऊनी मला 7 वाजता कॉल केला व शनिवारी संध्याकाळी मी लगेच त्यांच्या घरी आलो आणि ही सिंप बघितली. सिंप बघितल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आपल्याला याला एक व्हिडिओ करून तुम्ही प्रसारमाध्यमातून त्याची प्रसिद्धी करा. म्हणून आज या ठिकाणी आम्ही या आमचे बौद्धाचार्य जिल्ह्याचे संघटक आदरणीय बाळासाहेब धस, या ठिकाणी आमचे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यालयीन सचिव सचिन दळवी व <clears throat> नीळसाहेब आणि किरण भाऊ हे सर्वच या ठिकाणी आलो असता आम्ही आज हा व्हिडिओ या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण या मुलाला सापडलेला हा जो आहे तो राजरत्न उर्फ लाडू त्याचं नाव आहे आणि याला ती सापडलेली आहे. आणि त्याच्या हातून आपण ही मूर्ती या सिंपमध्ये दाखवत आहोत. जवळ घ्या.
Bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.